सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने महाराष्ट्रात सत्तापालट झाल्यानंतर सिंधुदुर्गातील जनता असेल किंवा पदाधिकारी असतील हे सर्व उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच राहतील आमचे निष्ठावंत कार्यकर्ते हे सत्तेशी नाही तर सत्याशी बांधलेले आहेत त्यामुळे येत्या काळातही उद्धव ठाकरेंना भक्कम अशी देव। था। साथ देऊ येणाऱ्या काळात जरी संघर्ष करावा लागला तरी तळागाळात अजूनही पक्ष वाढविण्यासाठी प्रयत्न करू कोकणात सध्या ठाकरे शिवसेनेतील काही पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात अन्य पक्षात जात आहेत शिंदे शिवसेना भाजप आपण याकडे कसं पाहता आज ठाकरे सेनेची निश्चितच सत्ता नाही आहे आणि शिंदे सेना आणि भाजप यांची सत्ता आहे मात्र काही कार्यकर्त्यांना सत्तेशिवाय राहू शकत नाही काही काही कार्यकर्ते मात्र विकासाचं नाव सांगून ते दुसऱ्या पक्षात जात आहेत अनेक कार्यकर्त्यांना पक्षाने मोठं केलं परंतु मोठं झाल्यानंतर दोनदा तीनदा निवडून आलेल्या लोकांना आता आपण नुसतं कसं राहायचं ह्या अंदाजानेच हे लोक पुढच्या आपलं कुठे कुठेतरी राजकीय करिअर होईल म्हणून दुसऱ्या पक्षात जात मात्र पक्ष आता खरोखरच सत्ता गेल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की पक्ष आपला यावेळी पुढे येईल परंतु जे काही महाराष्ट्रात झालं ते सर्वांना माहिती आहे आणि अशा वेळी आम्ही पक्ष सोडून जाणं हे आमच्या मनाला पटत नाही त्यामुळे आम्ही या पक्षामध्ये राहणार जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरावे लागले तरी आम्ही आंदोलन करू सध्या आमचा पक्ष संकटात आहे संकटात पक्ष असताना पक्षाबरोबर राहणे हे शिवसैनिकांचे काम आहे जरी आज ठाकरे यांचे दिवस खराब आले तरी आमच्यासारखे कडवट निष्ठावंत शिवसैनिक ठाकरे कुटुंबाबरोबर राहतील निश्चितच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर सत्ता पालट झाल्यानंतर सिंधुदुर्गातील सर्व पदाधिकारी असेल किंवा जनता असेल ते निश्चितच ठाकरे यांच्यावर राहील माझ्यासारखा निष्ठावंत असेल किंवा बरेच आमचे पदाधिकारी आहेत ते सत्तेशी बांधलेले नाहीत तर सत्याशी बांधलेले आहेत सिंधुदुर्गातील निष्ठावंत शिवसैनिक आणि मी सत्याच्या बाजूने राहणार आहे त्याच्यामुळे निश्चितच आम्ही याच्या काळामध्ये ठाकरे यांची भक्कम साथ देऊ आणि येणाऱ्या काळात संघर्ष करावा लागला तरी चालेल पण आम्ही निश्चितच ठाकरेंची संघटना तळागाळात आहेच ते आणि दिवसाने वाढवण्यासाठी निश्चितच वेळोवेळी वेळ पडली वे वे तर आंदोलनं आणि जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरावं लागलं तरी उतरवून या ठिकाणी आम्ही या जिल्ह्यामध्ये ठाकरे सेना निश्चितच वाढवू सध्या पक्ष आमचा संकटात आहे आणि संकटात संकटात पक्ष असताना पक्षावर राहणं आमचं एक काम आहे शिवसैनिकांचं आज महाराष्ट्रामध्ये ठाकरे बँड आहे जरी आज ठाकरे जरी आज दिवस खराब आले तरी परंतु आमच्या शिवसैनिक कडोर शिवसैनिक आणि निष्ठावंत शिवसेने जागा राहणार आणि पक्ष सोडून जाणार नाही आहोत जे जे उपकार विसारलेले आहेत त्यांचे उपकार यांची मातीच होणार त्यामुळे आम्ही ठाकरे यांच्याशी आम्ही प्रामाणिक राहू पक्षाशी एक निष्ठ राहू सर्व रंग समुद्रकिनारे वळणा वळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमोर निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ये देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने